नमस्कार शेतकरी मित्रांनो, तर शेतकरी मित्रांनो, अहिल्यानगर जिल्ह्यातील शेतकऱ्यांच्या डी बी टीच्या खात्यामध्ये एकशे एकोणसाठ कोटी पीक विमा जमा. तर शेतकरी मित्रांनो, सहा तालुक्यात वाटप सुरू. तर चला शेतकरी मित्रांनो, नेमके आता ते जिल्हे कोणते आहे ते जाणून घेऊया. आणि शेतकरी मित्रांनो, या हा व्हिडिओ कुठं न स्किप करता व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. तर चला शेतकरी मित्रांनो, अहिल्यानगर जिल्ह्यात शेतकऱ्यांसाठी विमा भरपाईची सविस्तर माहिती आपण इथे जाणून घेऊया. तर स शेतकरी मित्रांनो, मागील वर्षी झालेल्या अतिवृष्टीमुळे महाराष्ट्रातील अनेक जिल्ह्यांसह अहिल्यानगर जिल्ह्यातही मोठ्या प्रमाणावर शेतीचे नुकसान झालेले होते. तर शेतकरी मित्रांनो, या नुकसानीमुळे शेतकरी वर्गाला फार मोठा आर्थिक फटका बसलेला आहे. तर शेतकरी मित्रांनो, मात्र अहिल्यानगर जिल्हा प्रशासनाने आणि विमा कंपन्यांनी नुकसान भरपाई देण्याच्या कामाला वेग दिला आहे. तर शेतकरी मित्रांनो, त्यामुळे शेतकऱ्यांना आर्थिक मदत मिळालेली आहे. या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत की अहिल्यानगर जिल्ह्यातील विविध तालुक्यातील शेतकऱ्यांना किती विमा भरपाई मिळालेली आहे. तर शेतकरी मित्रांनो, या भरपाईची प्रक्रिया कशी सुरू आहे, तर शेतकरी मित्रांनो, आणि अजून किती रक्कम शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये येण्याची शक्यता आहे.
आहे.
तर शेतकरी मित्रांनो, मागील वर्षीचा पीक विमा व त्यातून मिळालेली भरपाई. मागील वर्षी अहिल्यानगर जिल्ह्यातील जवळपास अकरा लाख ऐंशी हजार आठशे छप्पन्न शेतकरी या पीक विम्यापासून योजनेचा पीक विमा योजनेचा लाभ घेण्यासाठी नोंदणी केली होती. तर शेतकरी मित्रांनो, या शेतकऱ्यांनी सुमारे सहा लाख अठ्ठ्याण्णव हजार एक्या एक्कावन्न हेक्टरी क्षेत्रावरील विमा घेतलेला होता. तर शेतकरी मित्रांनो, या विमा अंतर्गत यांनी जवळपास तीनशे एकोणपन्नास कोटी तीन लाख रुपये विमा संरक्षण केले होते. मात्र गेल्या वर्षी झालेल्या पावसामुळे या क्षेत्रातील पिकांना मोठा नुकसान झाला. तर शेतकरी मित्रांनो, त्यामुळे विमा कंपन्यांनी या शेतकऱ्यांना भरपाई देण्यास सुरुवात केली.
ना भरपाई देण्यास सुरुवात केली.
तर शेतकरी मित्रांनो, यापूर्वीच आठशे पॉईंट सहाशे सत्तर शेतकऱ्यांना एकाहत्तर कोटी पंधरा लाख रुपयांची भरपाई मिळालेली आहे. याशिवाय पाथर्डी व शेवगाव तालुक्यातील सहा पॉईंट सातशे छप्पन्न शेतकऱ्यांना तीन पॉईंट आठशे बेचाळीस हेक्टरी शेत क्षेत्रासाठी एक कोटी बहात्तर लाख रुपयांची भरपाई देखील मिळालेली आहे. या रकमेच्या जमा होण्याची प्रक्रिया अजूनही चालू असून अनेक शेतकऱ्यांना भरपाई त्यांच्या खात्यात आलेली आहे. तर शेतकरी मित्रांनो, यासाठी त्यांनी आपल्या खात्याची नोंदणी तपासून घेणे फारच गरजेचे आहे. शेतकऱ्यांना मिळणाऱ्या नुकसान भरपाईचा तपासील तपशील बघा. तर शेतकरी मित्रांनो, जामखेड तालुका येथे नऊ पॉईंट चोवीस शेतकरी असून त्यांना तब्बल सात कोटी चार लाख चौऱ्याहत्तर हजार रुपये नुकसान भरपाई मंजूर आहे. तर शेतकरी मित्रांनो, कर्जत तालुका दोन पॉईंट सातशे ऐ अठ्ठ्याऐंशी शेतकऱ्यांना एकूण एक कोटी एक्केचाळीस लाख एकोणसाठ हजार रुपये नुकसान भरपाई मिळालेली आहे. पारनेर तालुका एक पॉईंट सहाशे पंचवीस शेतकरी पात्र असून त्यांना ऐंशी लाख पस्तीस हजार रुपये नुकसान भरपाई मिळालेली आहे. पाथर्डी तालुका या तालुक्यात एकूण एकोणतीस पॉईंट पाचशे अठ्ठ्याण्णव शेतकरी असून त्यांना तेरा कोटी वीस लाख शहाण्णव हजार रुपये नुकसान भरपाई मन झालेली आहे, मंजूर झालेली आहे. श्रीगोंदा तालुका येथे नऊ नऊशे चोपन्न शेतकऱ्यांना सहा कोटी सव्वीस लाख पंचावन्न हजार रुपये नुकसान भरपाई मिळालेली आहे. अकोले तालुका या तालुक्यात नऊशे शेतकरी पात्र असून त्यांना सत्याहत्तर लाख दो दोन हजार रुपये नुकसान भरपाई मिळालेली आहे. तर शेतकरी मित्रांनो, या शेतकऱ्यांनी त्यांच्या शेतीवरील नुकसान भरपाई मिळ मिळाल्यानंतर आपल्या आपल्या खते व पिकांसाठी नवनवीन गुंतवणूक सुरू सुरू करू शकतात. ही भरपाई आर्थिक आधार म्हणून खूप महत्त्वाची ठरलेली आहे. विशेषतः म्हणजे जेव्हा पावसामुळे किंवा नैसर्गिक आपत्तीमुळे शेतीवर प्रचंड परिणाम होतो. नुकसान भरपाई वितरण वितरण्याची प्रक्रिया आणि भविष्यातील अपेक्षा. शेती संबंधित नुकसान भरपाई देण्याचे काम जिल्हा प्रशासन आणि विमा कंपन्यांनी एकत्रितपणे चालू ठेवलेले आहे. यामध्ये सर्वाधिक महत्त्वाची गोष्ट म्हणजे शेतकऱ्यांच्या खात्यात खात्यातही ही रक्कम वेळेवर पोहोचणे आणि शेतकऱ्यांनी ही माहिती मिळवल्यावर आपल्या खात्यात भरपाई आली आहे का हे तपासणे गरजेचे आहे. जर रक्कम आलेली नसेल तर संबंधित विभागाकडे तक्रार करणे देखील महत्त्वाचे आहे. तर शेतकरी मित्रांनो, आतापर्यंत सुमारे एक लाख सत्याहत्तर हजार पाचशे तेवीस शेतकऱ्यांना बारा पॉईंट दोनशे सव्वीस शेत हेक्टरी क्षेत्रावरील तीनशे छ सत्याहत्तर कोटी एकोणसाठ लाख रुपये नुकसान भरपाई मिळालेली आहे. याशिवाय खरीप हंगामातील नुकसानीसाठी एकशे एकोणसाठ कोटी एक एकवीस लाख पंचावन्न हजार रुपये यावर्षी मंजूर करण्यात आलेले आहे. ही रक्कम शेतकऱ्यांच्या खात्यात लवकरात लवकर जमा करण्यात येणार आहे. तर शेतकरी मित्रांनो, अशाच नवनवीन अपडेटसाठी चॅनल सबस्क्राईब.